रविराज साबळे यांना मच्छमारच्या विरोधात व्हिडिओ टाकण्यासाठी कोकीच कोकी मिळालेले आहे म्हणून हा व्हिडिओ टाकतो ही माहिती आताच आपल्यात मला मिळाली या हरमपूरला बच्चभाऊच्या विरोधात बच्चभाऊला बदनाम करण्यासाठी सत्तेतल्या काही लोकांनी पैसे दिले सांगितलं की तू रील बनवत टाक त्याला बदनाम कर म्हणून हा दोन दिवसापासून ती रील बनवत होता आणि टाकत होता तर मित्रांनो हा स्वतः शेतकरी पुत्र स्वतःला नमतो परंतु याचा फक्त व्हिडिओ काढण्यापुरता हा शेतात जातो याला काही संबंध यायचं शेतात नाही याचे सगळे बाकीचे राबतात शेतामध्ये हा फक्त बसून राहतो घरामध्ये आणि व्हिडिओ काढण्याचं काम करतो कारण याला व्हिडिओच्या माध्यमातून काही पेमेंट मिळतं म्हणून हा फक्त व्हिडिओ काढण्याचा नाराज असतो आज पुन्हा व्हिडिओ बनवायचा आणि कसा बनवायचा याचा पूर्ण दिवस त्याच्यामध्ये जातो दुसरी गोष्ट याचा जो आवाज काढण्याची पद्धत आहे से सेम याच्यासाठी लोक आवाज हा आवाज काढतो तसे आमच्या ज्यांना टोनला काय तिथे याची काही उतर आहेत हा सेम त्यातलाच आहेत दुसरी गोष्ट बंद दारा दाराड जी बैठक झाली वर्षा बिल्डिंगवर ती सगळ्यांना माहीत आहे की ते एक हजारच्या आसपास लोक होते त्यानंतर तू काही लोकांना शेतकऱ्यांना पैसे देऊन व्हिडिओ काढत असतील पण वंदने बच्चू भाऊच्या घरी आठ दिवसाला गरजू लोक असतात त्यांना डेली पैसे दिल्या जातात दवाखान्यासाठी मुंबईला जायचं असेल ज्यांना कॅन्सर असेल तर प्रत्येक लोकांना तिथे पैसे दिला जातो दिव्यांग बांधवांना तिथे सांभाळल्या जातं त्याच्यानंतर बच्चे भाऊनी हजार रुपयापासून तर अडीच हजार रुपयापर्यंत दिव्यांग बांधवांना मानधन करण्यासाठी भाऊ संघर्ष केलेला आहे आणि लवकरच सहा हजार रुपयापर्यंत दिव्यांग बांधवांचं मानधन होणार आहे आणि शेतकऱ्याची कर्जमाफी पण लवकरच होणार आहे परंतु कुणाचे काय कळणार नाही जे अंबानीची अवलाद अंबानीची पायदास आहे ना ती सोशल मीडियाला बच्चू भाऊच्या विरोधात कमेंट करत आहे परंतु ज्या शेतकऱ्याचे पुत्र आहेत जे शेतकरी आहेत ते बिचारे बच्चू भाऊची मुलात कमेंट करत नाही पण अंबानीची अवलात कमेंट करतात ज्याच्या सोन्याचा चमचा आहे ती कमेंट करतात जरंगे असं म्हणून एक सोशल घानरणीला बॅनर वगैरे फिरवण्यात आलं परंतु तसं काही नाही भाऊनी आणि झरंगी पाटलाने स्पष्ट केलं आहे आजच आणि भाऊ एवढं पण सांगितलंय की सत्तेतल्या व तसेच भारतीय जनता पार्टीच्या काही लोकांनी ठराविक गुलगुल करणारी सोशल मीडियाची टीम ठेवली आहे ती टीम ही रविराज सांभळीची आहे म्हणून हा ज्याच्या विरोधात पैसा भेटतात त्याच्या विरोधात व्हिडिओ टाकण्याचं काम करतो त्यामुळे बच्चू भाऊच्या विरोधात टाकून बच्चू भाऊनी प्रामाणिक काम केलेलं आहे आणि करणार बच्चू भाऊ जे नेते होते त्यांनी चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष आयुष्य घातलंय तो काय त्यांच्या विरोधात बोलतो तुझ्या बापाच्या वयाचे लोक आहेत ते समजलं का जरा लायकी घेऊन आणि भान ठेवून बोलत जा आत्ताच तू आंड्यातून निघलास समजलं आणि तुझं बोलण्याची स्टाईल आणि ते बघून जर असं आमच्या अर्ध्या लोक म्हणतात की तुझ्या त्यामुळे बाबा तुझ्यावर बोलणं पण चुकीचं आहे कारण की त्या लोकांना मी जाता येणार रोज दहावीस रुपये देतो समजलं त्यांच्याकडे बघून मला तशी आठवणी वाटतं नको याच्या विरोधात पुरायला याच्या विरोधात व्हिडिओ काढायला परंतु तू ते करायस करण्यास भाग पाडले समजलं का याच्यानंतर जर तू बच्चे गोच्या विरोधात व्हिडिओ काढला तर तुला जसं तसं उत्तर देईल